दवडीपार खापा येथे मोटरसायकलच्या धडकेत पायदळ जाणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राज्य मार्गावरील दवडीपार खापा येथे दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान मनोहर साधू वरठे, राहणार दवडीपार खापा, हे स्वतःच्या गावाकडे पायदळ जात असताना मागेहून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AD 3090च्या चालकाने जबर धडक दिली. त्यात मनोहर यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र मनोहर यांच्यावर उपचार सुरू असताना दिनांक 26 मे रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.